अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
शिवलिंगेश्वर महादेव मंदिर येथे ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर यांचा वाढदिवस संपन्न. शिवलिंगेश्वर महादेव मंदिर येथे सात दिवसीय सप्त्याच्या नंतर आज शेवटच्या दिवशी महाप्रसाद व
शिव पार्वती विवाह सोहळ्यानिमित्त
कीर्तनकार ष.ब्र.पा एकशे आठ वेदांताचार्य युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर यांचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. यावेळी वेदांताचार्य युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांच्या शुभ हस्ते वाढदिवसानिमित्त शाल, श्रीफळ व शुभ आशीर्वाद देऊन ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी एकशे आठ शिवाचार्य महाराज यांच्यासह कार्यक्रमास उपस्थित हजारो भाविकांनी देखील शुभ आशीर्वाद दिले. यानिमित्त एकशे आठ वेदांताचार्य युवा संत दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री ओमकांत चिंचोलकर बोलताना म्हणाले,
ज्यांचा जन्मदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. जीवेद शरद शतम पश्येम शरद शतम भवेम शरद शतम. आज खरोखर चिंचोलकर साहेबांचं महत् भाग्य आहे. शिवलिंगेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये त्यांचा वाढदिवस संपन्न होतो. भाग्याचा दिवस तोच आहे. वाढदिवस देवाच्या सानिध्यात व्हावा, आई वडिलांच्या सानिध्यात व्हावा आणि ते दोन्ही भाग्य त्यांना प्राप्त झालेलं आहे. देवाच्या सानिध्यामध्ये आज हा वाढदिवस संपन्न होतोय. याचा अर्थ असा आहे, कुलम पवित्रम जननी कुठारता वसुंधरा पुण्यवतीच येण. त्यासाठी उत्तम कुळामध्ये जन्म व्हावा लागतो. नुसता उत्तम कुळामध्ये जन्म घेऊन चालत नाही. त्यासाठी कष्टाची परिभाजी भाकरी, तूप साखरेची चोरी नको, असे संस्कार प्राप्त करावे लागतात. आणि ते कुळ आणि ते संस्कार त्यांना प्राप्त झाले आणि आज आपल्या धर्माचा अभिमान, आपल्या धर्माचं सार्थक असणारं पद त्यांना प्राप्त झालं आणि आज राष्ट्रसेवा आपल्या ड्युटीच्या माध्यमातून ते करत आहेत. आणि आज त्यांचा वाढदिवस गुरुमाऊलींच्या, देवांच्या आणि भक्ताच्या सानिध्यामध्ये संपन्न होतोय. म्हणजे मोगरा फुलला मोगरा फुलला आणि फुले वेचू ताशी बहारवाला, अशा पद्धतीचा क्षण या ठिकाणी संपन्न होतोय.
चिंचोलकर साहेबांना मी अनंत अनंत मंगल आशीर्वाद तथा वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. ओम शांती शांती शांती.
मला माहीत नव्हतं की आपल्या ठिकाणी सप्ताह चालू आहे. मी रोज आलो असतो, मला उशिराने समजलं. मला सप्ताह, शतपावली, पावली खेळायला माझ्या गावातल्या सप्ताहाला मी नेहमी अटेंड करायचो, पण आता मला वेळ नसल्यामुळं जाता आलं नाही. फेब्रुवारीमध्ये आमचा सप्ताह होता, पण या ठिकाणी मला भाग्य लाभलं. माझा वाढदिवस पण देवाच्या दारामध्ये गुरुमाऊलीच्या हाताने करण्यात आला. आपल्या सगळ्यांच्या समक्ष आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आशीर्वाद मला प्राप्त झाले, त्याबद्दल मी धन्य आहे. या ठिकाणी दोनच शब्द सांगू शकतो की आता मी आपल्याच ग्रामीण पोलीस स्टेशनला आहे आणि विशेष करून आपला समाज जो आहे हा समाज महादेव महाकाल यांचा भक्त आहे आणि सर्वात जास्त पूजा यांची आपल्याकडूनच केली जाते. महाराजांनी ज्या पद्धतीने सांगितलं, श्री महादेव हे निरंकार आदी ज्यांना सुख दुःख पाप पुण्य कुठलीही गोष्ट नाही असे निराकार आहेत. आपण पण आपल्या आयुष्यामध्ये त्यांना आदर्श ठेवून त्या पद्धतीनं वागायला पाहिजे. कुठलाही लोभ, कुठलेही लालच न करता, आपण आपलं वादविवाद न करता, घरामध्ये झगडे भांडण न करता, कुठलंही व्यसन न करता, विशेष करून आपल्या समाजामध्ये दारू आणि इतर नॉनव्हेज वगैरे हे आपण टाळलेलं आहे. आपण लिंगाची पूजा करतो, दीक्षा घेतो, तर आपण या गोष्टीपासून अतिशय दूर राहिलं पाहिजे. आणि आपण आपल्या या सप्त्या कोणत्याही सप्त्यामध्ये आपण बघतो महिला आणि वयोवृद्ध व्यक्ती चाळीस पन्नासच्या वरच्याच व्यक्तींची संख्या जास्त आहे. मी तर म्हणतो तरुण आपल्या आईंनी, पत्नींनी वीस वर्ष, पंचवीस वर्ष, चाळीस वर्षापर्यंत सर्वांना सप्त्यांना आणायला पाहिजे, गुरुमाऊलीच्या सानिध्यामध्ये आणायला पाहिजे, ज्यामुळे त्यांच्यामध्ये परिवर्तन होईल, चांगली संगत लाभेल आणि सप्ताह हा आपला याचप्रमाणे दरवर्षी व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. आपण मला बोलवलं, माझा सत्कार केला, त्याच्याबद्दल मी आपला आभारी आहे. धन्यवाद.